आता आपल्याला ह्या ड्रेसला स्लीव काढायचे, तर स्लीव लॉंग आहे आणि इथे एक काट आहे, याला फोल्ड करायची गरज नाही. तर इथे पण उंची प्लस अर्धा इंच घ्यायचं, फक्त वरती शिलाई मार्जिन घ्यायचं. उंची 15 आहे तर अर्धा इंच शिलाई मार्जिन घेतले, 15.5 झालं. आणि ही घडी आपल्याला कशी घ्यायची, तर चेस्टचा चौथा प्लस 2 इंच आपण घडीचा पार्ट घेतलेला असतो अपर बॉडी कट करताना, तर त्याच्यापेक्षा 1 इंच कमी घेऊन आता हे चेस्टचा चौथा प्लस 2 इंच घेतलेलं तेव्हा आलेलं 10.5, तर इथे 9.5 घ्यायचं. किंवा असंही करू शकता चेस्टचा चौथा प्लस 1 इंच, मग चेस्टचा चौथा येतो 8.5, तर इथे 9.5चं मेजर घेतलं. आता लॉंग स्लीव आहे, 6पेक्षा जास्त उंची असेल हाताची तर 3 इंच कंपल्सरी वरून घडीच्या पार्ट करून इथे टाकायचं. इथून इथंपर्यंत जिथे आपण 3 इंचाची खूण केली तिथून आत 3-3.5 इंच घ्यायचं. आता इथून ह्या टोकाला क्रॉसमध्ये जॉईन करायचं आणि ह्याचा सेंटर काढायचा. ह्या सेंटर काढल्यानंतर इथून इथंपर्यंतचा सेंटर काढायचा, इथून वर अर्धा इंच खाली अर्धा इंच अशी खूण करून घ्यायची. जसं की आपण मागचा पुढचा मुंडा त्याच्यावर ड्रॉ केलेला तसाच ह्याच्यावर मागचा पुढचा करतात. आता ह्या खुणेतनं इथून ह्या इथून असा ड्रॉ करायचा, तो आपण मागचा मुंडा करायचा. आता हा साधारण 1.5 इंच सेम ठेवायचा आणि इथून ह्या खुणेच्या खालून इथून ह्या 1 इंचातून इथे मिळवायचा. हा झाला पुढचा मुंडा. ह्या दोन्हीच्या मध्ये साधारण 1 इंच असं अंतर राहिलं पाहिजे. हा 1 इंच राहतोय. आता इथे दंडघेर किती आहे, 10 आहे, तर 10चा अर्धा 5, त्याच्यात 2 इंच शिलाई मार्जिन ॲड करून इथून असं क्रॉसमध्ये जोडायचं. हा झाला आपला लॉंग स्लीवचा पॅटर्न. आता हे जसं ड्रॉ केले तसंच कट करून घ्यायचं. तर इथंही आपण सेम ठेवले आणि ड्रेस कटिंग करताना तिथेही शिलाई मार्जिन सेम ठेवले, जेणेकरून कपडा मागे पुढे होणार नाही. तर हे पण सेमच कटिंग करून घ्यायचं. जसं आपण ड्रेसला पाठीमागचा मुंडा कट करून घेतलेला अगोदर तसाच ह्याचा पाठीमागचा मुंडा कट करून घ्यायचा आणि नंतर हे ओपन करायचे दोन पार्ट आणि हा जो ड्रॉ केलेला पार्ट आहे तो कट करून घ्यायचा. असा कट केला आणि कपडा ठेवताना सरळवर सरळ ठेवलाय आणि दोन्हीकडे उलटा आलाय, म्हणजे हा पार्ट नीट येतो, दोन्हीकडे सेमच येत नाही. म्हणून ठेवतानाच असं करायचं की सरळवर सरळ कपडा ठेवायचा आणि इकडे आणि इकडे उलटा भाग येतोय आपल्याला ड्रॉ करताना त्याच्यावर चॉक दिसेल. हा झाला आपला लॉंग स्लीवचा पॅटर्न रेडी.